श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, या चॅनलवर स्वामी समर्थ महाराजांनी आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. उद्या रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीसपासून आपल्या गुरुचरित्र पारायणाला केंद्रात सुरुवात होईल. तर त्याची सांगता असेल रविवारी एकवीस जुलै दोन हजार चोवीस गुरुपौर्णिमेच्या दिवशी. हा जो गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे तो आपण सात दिवस सप्ताह साजरा करतो. आता खूप भाविकांना प्रश्न पडतो की पारायण काळात काय खायचं? तर स्वामी भक्तांनो, फळं, दूध, एक धान्य अन्न म्हणजे गहू, चपाती, पालेभाज्या खायच्या, पण त्यात शेपू, मेथी, कांदापात हे सोडून द्यायचं, बाकी इतर खाऊ शकता. कंदमुळे, गाजर, काकडी, सुरण, घेवडा यांची भाजी चालते. सर्व प्रकारच्या डाळ, कांदा, लसूण, मैदा, पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या खायचं नाही. त्याचप्रमाणे बाहेरचे खाद्यपदार्थ खायचे नाही. पण आता काही सेवेकरी हे ड्युटीनिमित्त बाहेर असतात, काही जणांना घरी स्वयंपाक बनवता येत नाही, तर अशांनी मेसचा डबा खाल्ला तर चालतो. पण जे काही बाकीचे पथ्ये ते तुम्हाला शंभर टक्के पाळावं लागतील, म्हणजे पाळावं लागतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.